हा आपला दहा पाहिजे तोडणी चालू आहे सकाळ सकाळी. सर्वत्र सौम्य प्रकारमध्ये धुकं पडत आहे. हा आपला दहा त्र्याण्णवचा प्लॉट आहे. जबरदस्त सेटिंग. वांगी पिकातील पूर्ण माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व व्हिडिओ आहेत. लाल कोळी, फळ पोखरणारे अळी, मर, कुजवा ह्याच्यावर सर्व आपण भाजीपाल्याचे सर्व व्हिडिओ हे केलेले आहेत. चॅनलवर नवीन आले शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. पलीकडे आपला पुढची प्लॉट आहे खाली. हा दहा त्र्याण्णव संकरित प्लॉट लावलेला आपण. प्लॉटची क्वालिटी कशी आहे काय आहे जरा सांगा कमेंट करून. काय अडचण असेल तर कमेंट करून क्वालिटी सांगा, त्याच्यावर आपण शंकेचं निरसन करू. भाजीपाल्यातील सर्व व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत.